स्वर्गीय रामराव हिरे, पोपटराव हिरे तथा आमचे पप्पा यांचं चौदावा स्मृतिदिन या ह्या चौदा जुलैला संपन्न होतो आहे. या निमित्ताने दरवर्षी रावसाहेब थोरात सभागृह येथे तीन दिवसाची व्याख्यानमाला आयोजित केली जाते. बारा जुलै, तेरा जुलै आणि चौदा जुलै असा दरवर्षी या व्याख्यानमालेचं आयोजन असतं. यात वेगवेगळे विषय घेतले जातात. एक दिवस महिलांविषयक असतं, एक दिवस युवकांविषयी आणि एक सामाजिक भान देणारं असं एक व्याख्यान असतं. असे हे तिन्ही दिवस व्याख्यान संपन्न होत असतात. नाशिककरांचे खूप चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद या व्याख्यानमालेला मिळत असतो. त्यानिमित्ताने एक विचारधारा लोकांमध्ये पोहोचवण्याचा आम्ही सर्व हिरे परिवार आणि आमची संस्था ही प्रयत्न करत असते. आदरणीय पप्पा यांनी त्यावेळेला शिक्षण संस्था असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचं पक्षाचं काम हे त्यांनी त्यावेळेला रुजवलं आणि त्यांचे विचार घेऊनच आम्ही हा वारसा पुढे चालवत आहोत. खरं तर त्यांची उणीव आम्हाला चौदा वर्षातही नेहमी भासते. ज्या ज्या वेळेला काही असे प्रसंग असतात त्यावेळेला आम्ही त्यांना आठवतो आणि त्यांनी इथे असते तर काय केलं असतं हे आम्ही त्यांना डोळ्यासमोर ठेवून आमची वाटचाल सुरू आहे. यापुढे देखील अशीच आम्ही समाजात समाजसेवा आणि शिक्षणाची गंगा ही ग्रामीण आणि आदिवासी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या निमित्ताने आम्ही करत राहू. या या निमित्ताने पप्पांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते आणि सर्व नाशिककरांचे, त्याचबरोबर अनेक मान्यवर या तीन दिवसात आले, त्यांचं देखील खूप मनापासून मी आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी योगेश हिरे, अध्यक्ष, ग्रामोदय शिक्षण संस्था. गेली चौदा वर्ष या ठिकाणी आम्ही ग्रामोदय शिक्षण संस्थेच्या व हिरे परिवाराच्या माध्यमातून व्याख्यानमालेचं आयोजन करत असतो. हे चौदावं वर्ष आणि चौदाव्या वर्षातलं हे तिसरं आणि शेवटचं पुष्प आज विद्यावाचस्पती विवेकजी घळसासी या ठिकाणी गुंफणार आहेत. मित्रांनो, गेली दोन दिवस अग्निशिखा स्त्रिया या विषयावरती आणि तरुणांसाठी प्रेरक मंत्र अशा दोन विषयांवरती आपण घळसासी साहेबांचं विवेचन ऐकलं आहे. दोन्ही दिवस अत्यंत अमोघ अशा वाणीतनं त्यांनी निरूपण केलं आणि खरोखर आजच्या समाजाचे जे काही चित्र आहे ते आपल्या श्रोत्यांसमोर त्यांनी उभं केलं आणि प स्त्रिया प्रेरणादायी स्त्रियांचं चरित्र, प्रेरणादायी स्त्रियांचा आपल्याला पडलेला विसर याविषयी त्यांनी भाष्य केलं. आज तिसरा दिवस अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही आमच्या श्रोत्यांसमोर विवेकजी येणार आहेत. तो विषय असा आहे की मोदीजी लढाई जिंकले पण युद्ध जिंकायचं आहे.
आजच्या राजकीय परिस्थितीवरती भाष्य करणारं आजचं व्याख्यान, तसंच वेगवेगळी राजकारणात वेगवेगळी झालेली समीकरणं त्याच्याविषयी आज विवेकजी आपल्याशी बोलतील. गेली तीनही दिवस अत्यंत भरभरून श्रोत्यांनी प्रतिसाद आम्हाला दिला आहे. चौदा वर्षापासून हे चिंतन यात्रा आम्ही करतोय आणि हे चौदाव्या वर्षी देखील आम्हाला अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद स्वर्गीय पोपटराव हिरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ होत असलेल्या या व्याख्यानमालेमध्ये मिळतोय. असाच यापुढेही आम्हाला प्रतिसाद मिळावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
संपन्न झाला असं सांगा.
ग्रामोदय शिक्षण संस्था आणि बृहद हिरे परिवाराच्या वतीनं स्वर्गीय पोपटराव हिरे स्मृती व्याख्यानमालेचं हे चौदावं वर्ष आजच्या तिसऱ्या आणि चौदाव्या वर्षातल्या शेवटच्या व्याख्यानानं आज संपन्न होत आहे. ही व्याख्यानमाला आणि याला नाशिककरांचा मिळत असलेला प्रतिसाद ही संयोजक, वक्ता या सर्वांच्या दृष्टीनंच खूप कौतुकाची गोष्ट आहे. या व्याख्यानमालेतले सगळे विषय वरवर पाहिलं तर ते कमी अधिक प्रमाणात राजकारणातल्या थेट जमा किंवा वजा गोष्टींची चर्चा करणारे वाटत असले तरी त्याच्या पाठीमागचा सरळ सरळ हेतू असतो तो राष्ट्रीय अस्मितेची जागृती करावी. आज सांगतेचा विषयसुद्धा वरकरणी लोकांना असंच वाटेल की मोदी, मोदी सरकार, भारतीय जनता पार्टीचं राजकारण याच्या अनुषंगानं आहे का? पण निवडणुकीतलं यश आणि अपयश हा तात्कालिक मुद्दा असतो. किती सीट्स मिळाल्या, किती नाही मिळाल्या ह्या त्या त्यावेळी त्या त्या पक्षासाठी महत्त्वाच्या असतात. पण निवडणुकांच्या पलीकडे आणि विशेषतः दोन हजार चोवीसमध्ये भारतात झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आंतरराष्ट्रीय शक्तींचा हस्तक्षेप कसा होता आणि देशांतर्गत असणारे लोक की जे आंतरराष्ट्रीय शक्तींचा हस्तक झाले होते त्यांच्यामुळे काय काय घडलं आणि येत्या काळामध्ये काय घडणार आहे याची एक व्यापक चर्चा या विषयात होते आहे. राजकारण नव्हे तर राष्ट्रकारण असा भाव ठेवून ही चर्चा अशी वेगवेगळ्या विषयांना वेगवेगळ्या संदर्भामध्ये काही तात्कालिक विषयही घेऊन ही व्याख्यानमाला निरंतर चौदा वर्ष सुरू आहे. आज त्याची सांगता झाली. मी पुन्हा एकदा संयोजक आणि नाशिककर श्रोते यांना मनापासून धन्यवाद देतो आणि स्वर्गीय पोपटराव हिरे यांच्या स्मृतीला अभिवादनही करतो. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.